हनुमानजी यांची कृपा असेल तर तुमच्या आयुष्यात आनंद आणि संपत्ती कमी पडणार नाही. स्त्रियांनी मूर्तीला स्पर्श करू नये. हनुमान जयंतीच्या दिवशी उपवास केला असेल तर दिवसा कधीही झोपू नये. हनुमानाची पूजा करताना तुटलेली मूर्ती किंवा फोटो वापरू नये. पूजा करता वेळेस काळे आणि पांढरे कपडे आपण घालू नयेत. या दिवशी हनुमानाची पूजा केल्यानं सर्व संकट दूर होतात. जर घरामध्ये हनुमानाची तुटलेली मूर्ती किंवा फाटलेला फोटो असेल तर तो तात्काळ वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. हनुमान जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून प्रभू श्रीराम, माता सीता आणि हनुमानजीचे स्मरण करावे. हनुमान जयंतीच्या दिवशी आपण रागाच्या भरात कोणालाही शिवीगाळी करू नये. बजरंगबलीची पूजा करताना शक्यतोवर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घातले पाहिजे. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. सूर्यमंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला नैवेद्य अर्पण करावे. अभिजित मुहूर्तावर हनुमानजीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. ईशान्य दिशेला पवित्र ठिकाणी चौकीवर लाल कपडा ठेवावा. हनुमानजी सोबत श्रीरामजीचे चित्र किंवा त्या दिवशी मूर्तीची स्थापना करावी. हनुमानजींना लाल फुले आणि रामजींना पिवळे फुले अर्पण करावे. हनुमानजीच्या चमेलीचा सुगंध किंवा तेल आणि लाल फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने मनोकामना लवकर पूर्ण होतात असे मानले जाते. बजरंगबलीला अभिषेक केल्यावर तीळ किंवा चमेलीच्या तेलाचा सिंदूर मिसळून अर्पण करावा. देवासमोर शुद्ध गावरानी तुपाचे चारमुखी दिवा लावावा. हनुमानजींना केसरासह किसलेले लाल चंदन लावावे व आपल्याकडे केसर उपलब्ध नसेल तर कच्च्या हळदीत चंदन मिसळून लावावे तरी चालेल. प्रसाद म्हणून आपण गूळ, शुद्ध तुपाचा प्रसाद, भाजलेले हरभरे व बेसनाचे लाडू इत्यादी प्रसाद म्हणून अर्पण करावा. पेरू इत्यादी फळामध्ये केळी अर्पण करावे. अगरबत्ती किंवा दिवा लावून त्याची पूजा केल्यानंतर हनुमानजीची आरती करून पूजा पूर्ण करावी व दर्शन घ्यावे. ऊर्जा, उत्साह आणि यश मिळण्यासाठी हनुमान चालीसा याचे वाचन करावे. हनुमानजीची नेहमी आपण शुद्ध मनाने पूजा करावी. मनात वासना, द्वेष किंवा कोणाबद्दल वाईट भावना असेल तर उपासना फलदायी होऊ शकत नाही. हनुमानजी नेहमी आपल्या शुद्ध मनाने पूजा करावी. मनात वासना, द्वेष किंवा कोणाबद्दल वाईट भावना असेल तर उपासना फलदायी होऊ शकत नाही. पूजेच्या एक दिवस आधी मांस किंवा धूम्रपान इत्यादी सेवन करणे बंद करावे. पूजेच्या एक दिवस आधी ब्रह्मचर्य पाळणे सुरू करा आणि तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचे लैंगिक विचार ठेवू नका. हनुमान पूजेच्या मध्यभागी कोणालाही त्रास होऊ नये हे लक्षात ठेवावे. आपल्या घरात सूतक चालू असेल तर पूजा करू नये. मित्रांनो, धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कमेंट करावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.